एकोणीसशे चाळीसचं दशक. भारत स्वातंत्र्याच्या वाटेवर होता, पण देश अजूनही अंधारात जगत होता. शहरात काही दिवे होते, पण लाखो गाव अजूनही अंधारात होती, कारण त्या काळात वीज ही सुविधाही नव्हती, ती लक्झरी होती. सरकारला योजनावर योजना होत्या, पण कुणाच्याही मनात विचार नव्हता, हा देश उजेडात कसा आणायचा. आणि तेव्हाच एक माणूस पुढे आला, एक असा माणूस ज्याच्याकडे ना सत्ता होती ना संपत्ती, पण त्याच्याकडे होती शिक्षणाची ताकद आणि विचारांची क्रांती. त्यांनी म्हटलं, अंधारावर मात करायची असेल तर विचारांची वीज ही निर्माण करावी लागेल. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी तयार केला एक कायदा, the electricity supply act एकोणीसशे अठ्ठेचाळीस. आणि या कायद्याने भारतातील प्रत्येक राज्याला स्वतःचं वीज मंडळ स्थापन करण्याचा अधिकार दिला. त्या कायद्यावर जन्म झाला पंजाब वीज मंडळाचा, बंगाल वीज मंडळाचा आणि एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य स्थापन झालं तेव्हा त्या कायद्यावरच तयार झालं आपलं M S E B, Maharashtra State Electricity Board. लोक म्हणतात M S E B Maharashtra सरकारने केली, पण सत्य हे आहे की त्या वीज मंडळाची कल्पना, तो कायदा आणि त्यामागचा विचार सगळं ते ते एका व्यक्तीचं होतं. आणि ते व्यक्ती म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्यांनी भारताला फक्त संविधान नाही दिलं, त्यांनी भारताला प्रकाशाचं भविष्य दिलं. त्यांनी Central Water Irrigation and Power Communication स्थापन केली. त्यांनी पहिलं दामोदर व्हॅली प्रोजेक्ट चालू केलं आणि त्यांनीच ठरवलं, वीज ही श्रीमंताचा अधिकार नाही, तो प्रत्येक भारतीयाचा हक्क आहे. तेव्हाच भारत अंधारातून प्रकाशात आला. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही रात्री लाईट चालू करता ना, तेव्हा ती फक्त वीज नसते, तीच आहे बाबासाहेबांच्या विचाराचा उजेड. ते माणूस ज्यांनी अंधार हरवला, ज्यांनी विचारांनी भारत प्रकाशमय केला, त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, जय भारत.